राष्ट्रवादी अजित पवार पक्षाची थोड्याच वेळात बैठक होणार असल्याचं कळतंय. शिंदे फडणवीसांसहच दोन वेळा बैठका पार पडल्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीची आज बैठक होणार आहे. अजित पवारांसह प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare सुद्धा उपस्थित राहतील. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रफुल्ल पटेल यांच्या निवासस्थानी ही बैठक होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीमध्ये साठ पेक्षा जास्त जागांवर लढवण्यावर ठाम आहे आणि त्याच संदर्भात या बैठकीत बातचीत होण्याचं कळतंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला साठ ते पासष्ट जागा मिळण्याची विश्वसनीय सूत्रांची माहिती साम टीव्हीला मिळालेली आहे. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाची थोड्याच वेळात बैठक होणार असल्याचं कळतंय. शिंदे फडणवीसांसहच दोन वेळा बैठका पार पडल्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीची आज बैठक होणार आहे. अजित पवारांसह प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare सुद्धा उपस्थित राहतील. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रफुल्ल पटेल यांच्या निवासस्थानी ही बैठक होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीमध्ये साठ पेक्षा जास्त जागांवर लढवण्यावर ठाम आहे आणि त्याच संदर्भात या बैठकीत बातचीत होण्याचं कळतंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला साठ ते पासष्ट जागा मिळण्याची विश्वसनीय सूत्रांची माहिती साम टीव्हीला मिळालेली आहे.